मित्रांनो, स्वागत आहे तुमचा ज्या चॅनल ब्लॉगमध्ये. सर्व प्ले सर्व नऊ नऊ माझे शावदुर चिंतन श्री गुरुदत्त. कामावर आलो, फ्रेश बी झालं, देवाच्या पाया पडलो, तुम्ही पण पडा. मग म्हटलं चला चहा पिऊन घेऊ. इकडे चहा, चपाती आहे आणि एक मिनटं, भाजी बघायची आहे, वाटाण्याची भाजी. मग म्हटलं चला आता मी घेतो चहा पिऊन नाश्ता करून, तुम्ही पण या चहा प्यायला नाश्ता करा. सध्या बोलते ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. मित्रांनो, आलो ब्लॉगमध्ये, चाललो आहे देवांशला क्लासला घेऊन. आज लेट चाललो आहे, आहे की नाही देवांश? सॉरी, म्हणजे क्लासच लेट आहे आज त्याचा, रोजच्या टायमावर नाही आहे. कोणच नाही बघा आज, दुपारचा टाईम आहे. मी देवांशला घेऊन चाललो आहे क्लासला. सूर्याच्या पाया पडला देवांश? पडला पडला. अरे हा देवांशी हेअर कटिंग बघा किती भारी केले देवांशने, दिसते दिसते. चलो कंटिन्यू राहा. मित्रांनो, आलो ब्लॉगमध्ये, बाहेर बसलो आहे मी जेवून जेवून मस्त. आणि तिकडे तरुण बघा, एवढ्या थंडीत पण तरुण मोबाईलवर येड्यावर हसतोय बघा, येड्यासारखं झालंय. काय हसतोय बोलतोय त्याला सांग.
अरे देवा, ये गडबड है बाबा.
थंडी लागते की नाही रे तुला? काय रे, थंडी लागते की नाही तरुण? थंडी नाही वाजत तरुण? तर थोडं, तरुण थंडी नाही लागत?
क्या?
थंडी लागते की नाही? कोणाशी बात करतोय?
ग्रुप में भी बात.
हायला हा होय, एकदम डेंजर डेंजर होऊन आला एकदम. एवढे गार लागते.
काय तू जेवलास?
तू जेवला?
जेवणच आला आता.
जब आएगा तब दे देना बस.
तरुण बघा कसा गप्पा मारतोय एकटाच, मध्येच हसतोय. तरुण हस जरा, लाजतो तरुण. काय अरे तरुणचा चेहरा बघ. अरे हसला. अरे यार, मलाच खोकला आला. बिचारा मोबाईलमध्ये बसलाय. जाऊ दे जाऊ दे, पर्सनल काय चाललंय. इकडे विसे आलाय, ओंकार विसे. चेहरा दाखव, चेहरा तर दाखव भाई.
पापा का भी प्रॉब्लम.
त्याला जाम थंडी वाजते. तुला एवढी थंडी वाजते का रे? बरं बिरं नाही का?
गरम करायला कोण नाही ना.
क्या बोला तूने?
काय बोलला खरं सांग आता, नीट सांग.
गरम करण्यासाठी शेकोटी.
शेकोटी शेकोटी क्या?
उसका स्टैंड चाहिए था.
तुला काय वाटलं?
मला काय नाही वाटलं, मला काय नाही वाटलं. लोकांना गैरसमज होईल रे बाबा, माझं काय नाही.
नाही, गैरसमज नाही. शेकोटी.
माझं काय नाही. तरुणचं काय चाललंय तरुणलाच माहिती आहे. टेन्शन आलं तरुणचं असलं.
उनको तो मना लूंगी.
अरे तरुण, तू रोजचा शब्द नाही सांगितला, जेवला का? अरे जेवला की नाही?
हो हो, जेवलो.
हा, तरुणची मराठीच भारी असते, एक नंबर. चलो कंटिन्यू.
The next day.
आलो ब्लॉगमध्ये, कामावरून आलो, फ्रेश बीच झालं सर्व काय. ब्लॉग तर आपण कालच चालू केला आहे, जास्त नाही झाला म्हणून कालचा आणि आजचा मी जॉईन करतोय. ठीक आहे, देवाच्या पाया बिया पडून, पप्पांच्या पण. पण म्हटलं चला, चहा पिऊन तर सकाळीच झाली, आता नाश्ता आहे आपला फ्राय भात. मीच मम्मीला सांगितलं बनवायला फ्राय भात, दाखवा तुम्हाला बघा. हा बघा, मम्मीने बनवलाय फ्राय भात. मम्मीला ते काय दाखवतो, पण मीच स्वतः बनवायला सांगितलं तर काय एवढं, भात आहे शेवटी, त्याच्यात काय एवढं.
पोराला घे आधी, ते खायला आहे बघ.
कशाला, मी स्वतः सांगतोय ना बनव, तू तू थोडी दिलंय. मला आवडतं म्हणून मी बोललो, <clears throat> असं नाही ना. आणि बघा शेट पण घरी येतात, सुट्टी आहे म्हणून.
त्यांनी खाली इडली.
इडली खाल्ली आहे, भात खाल्ला.
एवढं सगळं नाही, थोडीशी इडली आणि थोडंसं भात असं बोल.
मग खाल्ला ना.
अरे भात तुलाच केला तू.
मग भात करतो तुला केला होता, तर आता जाऊ दे. आणि मोबाईलमध्ये बसले बघा, काम नाही याला. सकाळी उठला नाही का पहिला मोबाईल लागतो याला. काय बोलायचं, आजकालची पोरं बिघडलेत मोबाईलमध्ये. ही लहान पोरं ना खरंच बोलून फायदा नाही, जाऊ द्या. सध्यापुरती ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. मित्रांनो, आलो ब्लॉगमध्ये, बसलेलो मोबाईल बघत, मी बसलेलो मोबाईल बघत, मम्मी पण बसलेलो मोबाईल बघत, देवांश पण बसलेलो मोबाईल बघत. आणि बघा असा सीन झाला आहे, अचानक भयानक आलं पाणी, ते पण किती वाजता दाखवतो तुम्हाला. एक मिनटं मोबाईल बघू द्या पहिले मला, मोबाईलमध्ये टाईम बघूया आपण. वाजलेत बघा किती, 12:45 होतोय. दुपारचे 12:45 होत आहेत आणि अचानक भयानक आलंय पाणी. कधी पण पाणी यायला लागलंय, काय खरं नाही. बघायचंय तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा. तर अशा प्रकारे पाणी आलंय. कधी पण यायला लागलं का पाणी? बरोबर सकाळी तुम्हाला थंडीत उठवत नाही ना, त्यासाठी त्रास नको म्हणून अचानक भयानक आलंय पाणी.
उठत नाही त्यांना बरं आहे. मी तर उठते.
अगं म्हणजे थंडी आहे ना, थंडीत म्हणजे उठवायचं नाही, तू उठते माहिती आहे, पण कसं आहे शेवटी त्रास.
पाणी भरलं का ते बघ. पूर्ण भरलं ना?
भरतंय.
टाक, हे टाकते.
भरत आलं, जात आलं, भरत आलं. लावू का मी?
नको लावलं मी त्याला.
पाईप लावायचं ते साफ करतो तुम्हाला.
जोरात आलं आणि जोरात आलं. कसं वातावरण थंड आहे ना ग, त्यासाठी पण असेल म्हणून पाणी आलं अचानक.
पाय पाय केलं काय?
पाणी का नाही? अरे फ्लॅश पण झाला.
लावून टाकते ते.
इकडे पण पाणी.
पाणी भरलं ते.
मम्मी, हे बकेटमध्ये पाणी खराब आहे का?
हा. काय माहिती हो वाटतं.
पाणी खराब आहे त्या बकेटमध्ये.
आता आलं ते.
नाही, आधीच असेल, खराब वाटतंय. इकडे पाणी खराब, इकडे आहे ना स्वच्छ. नाही, येतंय थोडं थोडं वाटतं. साफ करायला टाकलं असेल मम्मी, पाणी खराब आहे. हा, टाकी साफ करत असतील.
हे पण मला आले का सोफा?
हो हो, बघ जा, असं वाटतंय. मी बघितलं आता इकडे, असं वाटतंय, बघ जाऊन.
नाही एवढं.
नाही ना, थोडंफार. हे बघा, हे बघ,
ही जवळ बघ. जवळ आहे.
हे हुशार आहे, झोपलेलं आलं बघा अचानक कसं उठून. काय बघितलं येऊन सांग तिथे. पाणी बघायला आलं काय रे? होय,
काय रे?
पाणी बघायला आला का तिथं?
का?
काय काय का
थोडं साफ मारते पाणी.
बरोबर आहे.
चालला आंघोळीला?
एवढंच आहे जरा.
नाही का? नाही एवढं, म्हणजे माझं वाटतं तिकडे त्या बकेटमध्ये खराब होतं.
नाही. बारीक झालं गेलं.
नाही, ते आहे, भरेल ते थोडं.
तिकडे पण पाईप लावलाय. जाऊ दे मग.
तिकडे आहे का? लो आहे ना?
बघ.
नाही, कमी झालंय जाम. चांगलं आलं आणि पाणी.
तिथं बघा असं वाटत होतं. जाऊ दे.
ते मला तर वाटतं हे खराब होतं आधी, पाणी खराब होतं त्याच्यामध्ये आहे ना.
बघू दे काय नाही
जाऊ दे, पण तेवढं वाचलं ना, बरं आहे. आलं अचानक भयानक पाणी. काय जाऊ दे, बरं झालं. पाणी काय येतच असतं, त्याचा काय प्रश्न नाही. पण मग ए बिंडोक येडाई, काय बोलू याला तर.
ए, बंद कर रे तुला.
हे बघा, हे बघा, ए अरे लय मस्ती आहे, लय मस्ती.
जा ना.
माझ्या अंगावर कशाला टाकलं मग?
झालं बंद.
नको ना यार देवांश, मार खायचं का तुला?
पप्प्या.
जास्त बोलायला लागला असं नाही वाटत तुला?
मामा, हट.
हा, दहशत आहे आपली, घाबरतो.
चल बाजू हट.
तर चला कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये.
बाजू ना.
मित्रांनो, आलो ब्लॉगमध्ये. देवांश तर गेला क्लासला, मम्मीच त्याला घेऊन गेलेली, ती आली आता आणि जेवायला घेतलंय. इकडे मम्मी आहे आणि <clears throat> जेवण आहे.
चपाती देऊ अजून? नको ना? भाकरी देते चपाती.
जेवण काय तुम्हाला दाखवतो मी, थांबा जरा, अजून होत आहे
भाकरी चपाती खाणार आहे का? भाकरी पण देते ना चपाती.
तर थोडं थोडं दे, कोण एवढं सगळं खायला, थोडं थोडं ठीक आहे.
चपाती भाकरी खाल्ली तर दे मला अर्धी. लोणचं पण देतो.
अरे देवा, जागाच नाही, सर्व भरभर भरलंय. बस बस. बघू शकता जेवण काय इकडे काय आहे. पहिले तर आहे भाकरी. कसली भाकरी?
बाजरीची.
बाजरीची भाकरी आहे. खाली चपाती आहे, डाळ, भात.
चपाती आहे, भात, मुगाची भाजी, मुगाची.
कसली भाजी? मुगाची भाजी आहे. इथे बेसनचा पोळा आहे आणि लोणचं आहे. म्हटलं चला आता आम्ही घेतो जेवायला, तुम्ही पण या जेवायला. सध्या पुरते ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. पब्लिक आलो ब्लॉगमध्ये. देवांशला गेलेलो क्लासला आणायला आणि तेवढ्यात मम्मीने मेथीची भाजी निवडून ठेवली, दाखवलं तुम्हाला. चला, हा कचरा आहे, हे बघा इकडे भाजी आहे. आज मेथीची भाजी बनणार आहे. म्हटलं चला तुम्हाला दाखवलं. बघू आता टाईम भेटला तर बनवते ना मम्मी कशी काय, तर ते पण दाखवेल. तसं टाईम भेटला तर, तसं तर टाईम काढेलच मी, असं पण थोडाफार टाईम तर काढणंच गरजेचं. आणि हो, बाहेर त्या तिकडे वेल्डिंगचं काम चालू आहे म्हणून त्या असा आवाज येतो आहे. तुम्हाला असं वाटेल का कसला आवाज येतो आहे, तिकडे काम चालू आहे म्हणून. चलो सध्यापुरते कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. मित्रांनो आलो ब्लॉगमध्ये, तर बघूया मम्मी काय करते. बघू शकता मगाशी तुम्हाला दाखवलं मेथीची भाजी, कदाचित ती हां हे बघा मेथीची भाजी.
ही काय मेथीची भाजी. हे बघा याच्यात हा कांदा, हे लसूण आहे, मिरची आणि खोबरं टाकायचं.
अच्छा, इकडे मेथीचे पानं.
त्यात अजून बटाटा टाकायचे, ते नंतर टाकते. आणि कांदा खोबरं असं वाटलं बारीक केलं मी अजून मिक्सरला.
बारीक केलं ना.
जरा किसला का ते जरा हे असतं ना, ते जरा
आणि तिकडे तेल ठेवलंय तापत,
त्यामुळे तेल ठेवलंय, दिसतंय ना.
दिसतंय इथून. झूम केलं ना,
मिरची कमी टाकते.
तेल तापलं की लगेच मग करताय ना.
कसं तोपर्यंत तू बटाटा घालायला मग सोडायचं, ते नंतर टाकता येईल मला बटाटा.
आता तापतंय तेल तोपर्यंत बघू म्हटलं.
बघा आता कांदा
बघू शकता आता तेल पण तापलंय. मम्मीने काय टाकलं त्यामध्ये आता आधी?
लसूण
लसूण टाकले. आता काय टाकते?
मेथी टाकून आधी, म्हणजे ते उडतात ना फालटीची.
मिरच्या. मिरच्या टाकल्या म्हणजे उडणार नाही.
तर कांदा टाकते त्याच्यावर.
थोडा वेळ उडणार होती रे.
ते तर आहेत.
टमाटा हे टाकलं ना भाजी मस्त, खोबरं, बटाटा, टमाटा, खोबरं.
ते असं काय नाही, भाजी तू कुठली बनवली तरी चांगली लागते, पण ते आता तुला खोबरं वगैरे असं तू बोलते म्हणून.
मला आवडतं. पण खोबरं टाकलं छान लागते भाजी, असं म्हणते मी.
आता असं आणि इकडे बटाटा सोलणं चालू आहे बघा.
दोन्हीकडे चालू चालू.
बटाटा पण टाकायचा आहे ना? तिकडे भाजी, कांदा, मिरची, लसूण आणि खोबरं. खोबरं पण टाकायचं?
नाही नाही, खोबरं नंतर टाकते.
नाही टाकलं काय? हे बघा खोबरं इकडे सॉरी.
<laughs> ते टाकायचं नंतर ना. ते होते जरा कांदा लाल, मग खोबरं टाकते.
होतोय लाल बघ हळूहळू बरोबर.
हा, होतोय ना? त्याच्यात नाही दिसत.
फास्ट आहे ना गॅस. ह्याच्यात दिसतं ना इकडं लाल होतो बघ.
हा, त्याच्यात कुठं वाटतो का?
नाही, तिकडून नाही दिसणार, पण इथून कळतो.
तिथं वाटत नाही.
ते लाईट आहे ना, त्यामुळे नाही कळणार. ते इथं कसं कॅमेरा दिसतंय लाल लाल होतोय ते.
तुम्हाला थोडं दिसणार इथे.
ते तर आहे. तिकडे चाललंय कांदा, लाल लाल होईल आता.
बटाटे टाकले ना.
हम्म?
बटाटे चिरून हे टाकते धुवायला, काळा नको पडायला.
हलव नाही तर का हे होईल ना, कांदा करपायचा.
नाही,
हो, लाल लाल होतोय ना.
कारण त्यात मीठ टाकते, मीठ टाकलं तर लवकर.
मीठ टाकलं, होत आलाय लाल लाल.
हा.
जवळ गेले तर दिसलं.
हा ना, दिसतंय कुठे मला एवढं बरं.
बघ.
त्याच्यात वाटत नाही एवढं. आता होईल.
हम्म.
आता बरोबर होईल.
आता काय टाकणार ते?
भाजी, बटाटे दोन्ही टाकेल. खोबरं टाकेल, मग बटाटे टाकेल आणि नंतर मग भाजी.
हम्म. बघा आता चाललंय, लाल लाल झालाय, बराच लाल लाल झाला का.
एवढा नाही वाटत मला.
ते याच्यात दिसतंय इथे, म्हणजे होतोय लाल लाल.
हा, थोडा अजून लाल व्हायलाच पाहिजे ना कांदा.
हम्म.
कच्चा आहे ना तो.
होईल ना, हळूहळू होईल तो, लगेच थोडी होणार आहे.
ते तर आहे.
मस्त की मेथीची भाजी बनते, बघू शकता. थंडीत मेथीची भाजी खायला चांगलं आहे,
नराम.
छान लागते.
मेथी बरं झालं, स्वस्त झाले तर.
हम्म.
म्हणजे 30 रुपये होते, 40 रुपये. आता भरपूर मेथी आली, मेथी आणि कोथिंबीर.
हम्म.
ते पालक बिलक नको ना देऊ.
पण असंच आहे ना, पालेभाज्या वगैरे थंडीत खातात ना, कारण की कसं चांगलं चांगलं असतं बोलतात. पालेभाज्या पण खाणं चांगलंच आहे असंही.
हम्म.
तेच तर म्हणाल. आणि बघू आता काय चाललंय.
हे बघा,
काय बनवते?
मेथीची भाजी.
नको.
बघा आलं खेळायला क्रिकेट.
त्याला मॅगी द्या.
याला मॅगी पाहिजे, दुसरं काय नसतं आवडत त्याला.
झाला लाल है ना?
बघ
हम्म. त्याच्यात टाकते खोबरं टाकते.
खोबरं टाकते आता.
खोबरं जरा भाजलं का बरं वाटेल ना.
थोडं थोडं का टाकलं?
नंतर टाकते वरून परत.
अच्छा असं आहे का?
हम्म. ते जरा लाल करते. ओलं खोबरं आहे ना ते, म्हणजे बाहेर वाटलंय ना म्हणून बारीक झालं.
गॅस फास्ट आहे ना?
हा मग हे काय
तेच बघितलं. तुला भाजी झाल्यावर मी पण जातो दिवाबत्ती करायला. होईल ना आता?
टाकते बटाटे, नंतर टाकले भाजी. ते बटाटे हे हो हे झालं. आता टाकते भाजी, त्यावरून पण खोबरं टाकायचं.
तर भाजी टाकते. असं नाही वाटत ते कढई छोटी पडते, भाजी भरपूर झाली.
जाईल होईल ते बरोबर. आता अजून कुठं भरलं?
भरली बघ ना केवढी ती. तिथं तुला नाही पण मला दिसतंय ना याच्यात.
शिजून कमी होते.
हा ते मलाही माहिती आहे, पण मी सांगतोय ग.
हा सवय आम्हाला ना, आणि तुला सवय नाही.
हा
ते असेच ठेवते.
हलवणार कशी तू?
नाही ना, नंतर आलं
डेकोरेशन केलं काय?
डेकोरेशन केलं हो.
कसंच वाटतंय बघ ना. सजावट केली तू त्या खोबऱ्याची त्याच्यावरून.
नाही का मीठ टाकते.
आता मीठ टाकते.
पहिलं टाकलंय मीठ, खारं नको व्हायला.
नाही होणार. मला हलवणार नाही, अशी ठेवणार.
हम्म. ते खाली बसेल ना.
अच्छा ते होऊन जाते का?
हा नंतर हलवायची तिला.
चला दाखवले तुम्हाला मेथीची भाजी. म्हटलं आता चला जातो मी दिवाबत्ती करायला. भेटू आपण थोड्या वेळाने. सध्यापुरते ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर मित्रांनो बघू शकता भाजी होत आली आहे, म्हणजे बघू शकता झालीच आहे, म्हणजे थोडीफार राहिली आहे.
हम्म.
मी पण दिवाबत्ती करून आलो. म्हटलं दाखवू तुम्हाला भाजी.
चालते बा.
बाकी आहे ना अजून थोडी.
हम्म.
ठीक आहे.
त्यात.
तर चला तेच दाखवत होतो, बाकी काय नाही. सध्यापुरती ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. जेवला तू?
हा जेवला मी.
काय जेवला? अरमान आलाय का?
भात खाल्ला, दाल भात खाल्ला.
डाळ भात खाल्ला.
भाजी पण खाल्ली, तीन भाजी खाल्ली.
भाजी खाल्ली. बघा अरमान आलाय ब्लॉगमध्ये. आता तू उद्या दिसणार आहे का तुमच्या मोबाईलमध्ये? बघशील ना तू तुला? हां, मग तू झोपणार कधी आता?
आता झोपेल.
आता झोपणार. शाळेत जातो का तू?
हा आता
इकडे ये, इकडे ये, इथं उभा राहून बोल.
आज सुट्टी मला.
हां इकडे ये, इकडे माझ्या इकडे, माझ्या इथे. सुट्टी आहे तुला आज?
हा ते मला.
अच्छा, मग तू कधी जेवला? आत्ता जेवला?
हा.
अरमान आला ब्लॉगमध्ये. तुला आवडतं ब्लॉगमध्ये यायला?
मला बाबू दिसतोय, तुम्ही दिसते.
बघतो तू.
तुमची दादी बघतीये.
अच्छा, माझी मम्मी. तू बघतो आम्हाला? मग आता तू पण दिसणार त्याच्यामध्ये. है ना? तू बघशील ना स्वतःला?
मी बघलंय. हा चाल.
हा ना?
हा.
इकडे इकडे एक गाणं बोल ना, गाणं बोलून दाखव ना मला.
केसरिया तेरा इसके.
उभा राहा, उभा राहा नीट. इकडे इकडे, इथे खाली आहे, खाली आहे. हा, इथे समोर उभा राहा, मग दिसणार. लवकर ये, लवकर ये. भाग्य यार, उसको ही ब्लॉग में ले रहा था. थांबा, येईल बहुतेक. इकडे ये बघ, हे बघ, लवकर ये. काय ते दाखवतो तुला, लवकर ये. ए अरमान, हे बघ काय, इकडे ते गाणं बोल ना एक, कुठलं माहितीये का?
गुलाबी साडी.
नाही नाही, ते नाही का
तू ए दिल के लकी संग.
इकडे इकडे उभा राहा ना समोर. अरे दिसत नाही तू, इकडे दिसशील.
मला
कुठलं गाणं आहे, कुठलं गाणं आहे ते? हा, ते नाही रे, तू नाही का बोलतो धोका दिया का काय ते गाणं? लय भाव लागतोय त्याला. भारी आहे का एक नंबर. चला कंटिन्यू राहा. परत आला ब्लॉगमध्ये. राहत ते काही गाणं बोलत नाही, पण ते व्हिडिओ काढलेले आधीची एक, ते ब्लॉगमध्ये टाकणार. तिथं जाऊन तुम्ही बघा काय भारी डान्स केला त्याने आणि काय भारी गाणं बोलतोय. मी तुझे व्हिडिओ टाकू का ती? इकडे इकडे पहिले, आत्ता नाही, तुला दाखवेल. इकडे लवकर. तू पहिले ते गाणं बोल, परत गाणं बोल ना.
दिल के लकी संग में दिल पे चला चोलिया, दिल पे चलाई चोलिया, तुझको तुझको तरस न आया, न देखी मेरी मुझे बोलिया, न देखी मेरी मुझे बोलिया.
तुझे तो नया यार मिल गया बोलतो ना तू.
हाँ.
बोल ना मग, ते नाही बोलला तू.
हाँ, बोलला नहीं.
नाही आला, मला ऐकायला आलं.
तसंच बोलला नहीं.
परत एकदा, परत एकदा बोल थोडं.
नहीं.
काय बोलला ते परत बोलून दाखव मला.
तू
हा बोल बोल.
दिल पे चलाई चोलिया, हाँ, दिल पे चल चोलिया, तुझको तुझको तर आया, न देखी मेरे मुझे बोलिया, न देखी मेरे मुझे बोलिया,
हा इकडे इकडे बघ. आणि तुझे नया या बोल बोल.
तुझे तो नहीं यार मिल गया, तूने दिल खेला के संग में दिल पे चलाई चोलिया, हाँ, दिल पे चलाई चोलिया,
वही फॉर्म में आ गया क्या वो एकदम.
तुझको तुझको मैं देखी मैंने मैं भैया.
दमला तू? दमला ना? दमला का? ज्यादा पानी पिने जा. अच्छा हो गया ना, आपको वीडियो में एक गाना मिल गया. भाग गया बेचारा. चलो.
एनर्जी ड्रिंक पी लिया उसने.
अरे भाई, भारी गाना बोलता है क्या? उसका वीडियो फेमस कर डालेगा फिर इतना. चला, आला ब्लॉगमध्ये. व्हिडिओची काही गरज नाही, बोलला तो. वो देख ना, इसको देख, एक ये शेरू का एक क्या रहता है इधर उधर आया कोई तो रे. है क्या शेरू? हवरा देख, जैसे कोई बोलेगा ना खाने का, बरोबर आएगा. गया, भाग गया. चलो, कंटिन्यू कर. मित्रांनो, आलो ब्लॉगमध्ये, बसलोय बाहेर, मस्त वातावरण थंड आहे. तरुण पण आलाय, तरुणला विचारू. तरुण, थंडी वाजते का?
हो, लय थंडी वाजते.
जेवला का तू?
हो.
तरुण जेवला, मी आहे आणि तरुणच आहे. बघा, आम्ही दोघंच आहे. शेरू नाही, शेरू गेला वाटतं तिकडं. तिकडं बघूया कुठे शेरू दिसतोय का. काय दिसत तर नाही, कोणीच नाही तिकडे, सगळे झोपलेत. काय रे तरुण, सगळे सगळे झोपलेले असतात, आपणच जागे असतो.
हो.
थंडीची मजा घेतोयस की नाही? घेतोय ना? तेच म्हटलं. तरुण पण थंडीची मजा घेतोय, मी पण थंडीची मजा घेतोय. तर चला, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी पण चॅनल जाऊन सबस्क्राईब करा. आपण भेटू नवीन ब्लॉगमध्ये नव्याने. तरुण, बाय बाय कर.
Bye bye.
चलो, बाय बाय.